राजवीरसाठी त्याच्यापासून कायमची दूर होणार Mayuri? राजवीर समोर येणार का सत्य? अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे राजवीरची घरात एंट्री होत आहे. तो हॉस्पिटलमधून आता घरी परतला आहे आणि घरी त्याचं स्वागत होत आहे. तेव्हा सगळेच इमोशनल असतात, पण तेव्हा राजीव सगळ्यांना समजावतो आणि म्हणतो की बाबा नाही म्हणून काय झालं, मी आहे ना, मी परत आलोय ना आता, तर तुम्हा कोणालाही काळजी करायची गरज नाही. राजवीरचं घरात स्वागत होतं. त्यानंतर Mayuri मात्र दुःखात असते, कारण राजवीर तिला आता ओळखत नाही आहे आणि याच गोष्टीचा फायदा उचलते यामिनी आणि मयुरीला पुन्हा एकदा त्रास होईल अशी वाक्य बोलते. मयुरीला म्हणते की आता तर राजवीर तुला ओळखत नाही आहे आणि तुला माहिती आहे ना, जर राजवीर समोर हे सत्य आलं किंवा त्याला या गोष्टींचा त्रास झाला तर त्याला ब्रेन हॅमरेज सुद्धा होऊ शकतो. आणि या गोष्टी पुन्हा एकदा आठवल्यावर Mayuri मात्र दुखावली जाते आणि Mayuri म्हणते की मी असं काहीच करणार नाही ज्याने राजवीर सरांना त्रास होईल. हवं तर मी त्यांच्यापासून कायमची दूर जाईन, पण मी त्यांना त्रास होऊ देणार नाही. आणि यामिनीला हेच हवं असतं आणि तेच सध्या होताना दिसतंय. दुसरीकडे बघायला मिळतंय की राजवीरला हे कळलंय की तो 2 वर्ष हॉस्पिटलमध्येच होता आणि हे ऐकून तो गॅरीला प्रश्न विचारण्यासाठी बाहेर आलेला आहे, पण तिथेच Mayuri उभी असते. पण Mayuri राजवीरला बघून तिथून निघून जाते. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.